अरे घरात बॅग पैशांची, कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, कलंकित मंत्र्यांचा राजीनामा. 50 खोके, 50 खोके. अरे शेती सोडा, शेती सोडा.
या फडतूस गृहमंत्र्याचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. या कलंकित मंत्र्यांचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
या कलंकित मंत्र्यांचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय. अरे 50 खोके.
वाहू द्या मोके.
ज्यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. मागच्या विधानसभेला या सागर पार्कवर फसवणीस मुख्यमंत्री आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं, माझ्या सरकार आलं तर मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. केली का? केली का? मग हा कोणता मुख्यमंत्री? हा कोणता मुख्यमंत्री? अरे, कलंकित मंत्र्यांचा राजीनामा घेतला नाही. या ठिकाणी कृषी मंत्री, अरे ज्या ठिकाणी विकास कामासाठी आपण तुम्ही आम्ही मतदान देतो, या बहिणी मतदान देतात आणि विधानसभेत विकास कामं करण्यासाठी पाहतो आणि तिथे कृषी मंत्री रमी खेळतो. अरे असे मंत्री, असे आमदार, आणि काय म्हणे, एक जण मला म्हणे, म्हणे राजीनामा लेवाय घ्या म्हणे, आता काय उपयोग आहे म्हणे. अरे मी पोलीस बांधव या ठिकाणी PI बांधव आहे. एखाद्याला चोर सापडला, एखादा चोर सापडला, त्याला पोलीस लोक सांगतात का तू गाव बदलायले हो? सांगतात का त्याला गाव बदलायले हो? अरे यांनी मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं? अरे चौखेडा चोरी आहे ना, हिंगोणाला चालली आहे. हा, चौखेडा चोरी आहे, हिंगोणाला चालली जाय, म्हणजे दुसरा गावमा चालली जाय, म्हणजे दुसरं खातं यांना दिलं, दुसरं खातं यांना दिलं. हा जो मोर्चा आहे, हा मोर्चा भाजप आणि फसवणीस यांच्या या महाराष्ट्रामध्ये मत खराब होत आहेत, ज्यांच्या विरुद्ध जन आक्रोश जनतेमध्ये आहे आणि हा जन आक्रोश या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी उमटला आहे. एखादा आमदार त्याला विकास कामासाठी पाठवतो आणि टावेलवर एका कर्मचाऱ्याला मारहाण करतात टावेलवर. अरे तुला जायचं होतं तर कपडे तर घाल. अरे हा कोकाटे कोण आहे संजू? यांचे नाव बी संजय आहे, यांचे नाव सुद्धा संजय आहे. आणि हे संजय कोकाटे, माणिकराव कोकाटे, जे विधानसभेमध्ये कायदा बनवतात, तुमचे आमचे प्रश्न सोडवतात आणि तिथे रमी खेळतात तुम्ही. अरे तुम्हाला पत्ते खेळण्यासाठी पाठवलंय? तुम्हाला सत्ता राबवण्यासाठी पाठवले, पत्ते खेळण्यासाठी नाही. जनतेसाठी सत्ता राबवली पाहिजे तुम्ही. आणि माझं फसवणीस मुख्यमंत्रींना आव्हान आहे, या सागर पार्कवर तुम्ही आले होते, माझा हा शेतकरी, अरे हा उद्धव साहेबांना देव मानतो, हा शेतकरी माझ्या माया भगिनी उद्धव साहेबांना देव म्हणतो. एका शब्दामध्ये, एका अंगठ्यामध्ये 2 लाखाची कर्जमाफी दिली. अरे मर्द माणूस लागतो, मर्द माणूस. तुम्ही कोण आहेत मी सांगत नाही, पण याला मर्द माणूस लागतो. कोणती अट नाही, कोणती शर्त नाही. एका थंब दिला आणि 2 लाख रुपये मंजूर एका खात्यामध्ये. अजून बोलायला तयार नाही. दादाने सांगितल्याप्रमाणे अरे ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या खानदेशमध्ये असा दुष्काळ मी 30 वर्षात पाहिला नाही. असा दुष्काळ 30 वर्षात पाहिला नाही. ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पाऊस पडत नव्हता, पण आता जून जुलै मध्येच पाऊस पडला. जुलै ऑगस्ट मध्येच पाऊस नाही आणि आता शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे. मका कसा आहे हो? तुम्ही आता आले असेल रस्त्याने, खेड्याने आला असाल, मका कसा झाला? जशी वात असते ना वात, त्या वातीसारखा मका झाला. अरे यांना पत्ते काढायला वेळ आहे, यांना चड्डी बनियानवर एका कर्मचाऱ्याला मारहाण करायला वेळ आहे, अरे यांना छुचा करायला वेळ आहे, पण माझ्या माय भगिनींचे पैसे, माझ्या शेतकऱ्यांचे पैसे यांना द्यायला वेळ नाही. आणि म्हणून या फसवणूक मुख्यमंत्र्यांना आमचं म्हणणं आहे की या कलंकित मंत्र्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. जय हिंद, जय महाराष्ट्र. अहो साहेब, अरे या ठिकाणी नाथाभाऊ खडसेंचे पुतळे आणले तेव्हा विरोध केला आणि पोलिसांनी.
अरे सरकार
सरकारच्या निषेध या ठिकाणी करतोय आम्ही.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है.
राजीनामा, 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 राजीनामा. प्रशासनाचे अधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत एकही शिवसैनिक उठणार नाही. या तहसीलदार साहेबांना जागा द्या, समोर घ्या. तहसीलदार साहेबांना जागा द्या. नायब तहसीलदार वाघ साहेब आलेले आहेत.
जागा सोडा, जागा सोडा.
नायब तहसीलदार वाघ साहेब आलेले आहेत. शिवसैनिकांनी.
सोडा.